छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला प्रसंग सांगते. छत्रपती शिवाजी महाराज अवघे तेरा चौदा वर्षाचे आणि लाल महालाच्या बागेच्या बाहेर सगळे घोडे असे लावलेले आणि आपल्या मुलांना पण आवड असते. मुलगा जर नुकतंच सायकल शिकायला शिकलं तर मुलगा महाराज काय करतो, सारखा सायकल घेतो फिरवतो, त्याला त्याचं काय वाटतं, कौतुक वाटतं. तसं राजे नुकतेच घोडा चालवायला शिकलेले आणि नुकतंच घोडा चालवायला शिकले, राजांना कौतुक वाटायचं. धोंडाजींनी विचारलं, राजे आज कोणत्या घोड्यावर सैर मारणार? लाल बागेच्या बाहेर असलेली सगळी घोड्यांची रांग पाहिली आणि राजांनी हात केला, आज मला या घोड्यावर सैर मारायची आहे. धोंडाजींनी बघितलं, अरे बापरे, हे खूप अवकळ जनावर आहे राजे, हे फक्त थोरल्या मालकालाच बसवून देतं, तुम्हाला बसवू देणार? राजांनी हट्ट केला, नाही नाही, मला ह्याच्यावरच बसायचंय. धोंडाजींनी महाराज खिडकीमधल्या महालाकडे बघितलं तर महालाकडे जिजाबाई साहेबांनी असा हात केला, बसू द्या त्यांना. तसं महाराज राजांनी घोड्यावर पाय टाकला आणि धोंडाजी पुढे यायच्या आत, लगाम धरण्याच्या आतच महाराज शिवाजी शिवाजी महाराजांनी घोड्याला टाच मारली. घोडं तसं उदायलं, घोडं चौतायलं, वाऱ्याच्या वेगात घोडं पळू लागलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी सैर चालू केली, घोडं चौतायलं आणि वाऱ्याच्या वेगात घोडा उधायला. तसं छत्रपती शिवाजी महाराज वर उडले आणि जोरात खाली आपटले. महाराज धक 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 जीव करायला लागला, काय करू? पण जिजाबाई साहेब खिडकीतून सगळं पाहत होत्या. छत्रपती शिवाजी महाराज जसं खाली पडलं तसं ताड दिशेने उठलं, अंग झाडलं, अंग सगळीकडून खरवडलेलं, सगळीकडे लागलेलं अंगाला, पण डोळ्यातून पाण्याचा एक मात्र थेंब आला. पण त्यांचं लक्ष महाराज खिडकीमध्ये असलेल्या जिजाबाई साहेबांकडे गेलं आणि त्यांना महाराज रडू कोसळलं की मी एवढ्या जोरात पडलो. त्यांना वाटलं मा साहेब मला धरतील, मा साहेब पळत पळत येतील आणि मला विचारतील, बाय राजे लागलं का तुम्हाला, बाय राजे तुम्ही ठीक आहात का? पण मा साहेब तिथं आल्या नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना दुःख झालं आणि छत्रपती शिवाजी महाराज रागा रागात चालून निघाले. तेवढ्या जिजाऊ जिजाबाई साहेबांनी हाक मारली, राजे शिवबाराजा इकडे या. शिवाजी महाराज एक नाही दोन नाही, शिवबाराजा एक नाही दोन नाही, शिवबाराजा थांबा म्हणते. तेवढ्यामध्ये राजे जाग्यावर थांबले. जिजाबाई साहेब आल्या, छत्रपती शिवाजी महाराजांना मिठी मारली आणि विचारलं, राजे बाय राजे लागले का तुम्हाला? त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी हात झडकला, सोडा आम्हाला, आम्ही पडलो, आम्हाला कसलं जोरात लागलं, आम्हाला वाटत होतं की त्या खिडकीतून तुम्ही बघताय आम्ही पडलेलो दिसतोय म्हटल्यावर, आम्ही पडलेलो दिसल्यावर तुम्ही पळत पळत येचाल, आम्हाला आलिंगन मारचाल आणि विचारचाल, बाय राजे लागलं का तुम्हाला? पण तुम्ही आला नाही. त्यावेळी जिजाबाई साहेबांना सांगितलं, राज पडला तुम्ही, घोड्यावरून पडला तुम्ही, पण वेदना कुणाला झाल्या? मला झाल्या. पण मला एकच सांगायचंय राज, सावरणार कुणी असेल ना तर पडणाऱ्याला जोर येतो. सावरणार कुणी असेल ना तर पडणाऱ्याला जोर येतो. राज, सगळ्या स्वराज्याचा आधार बनायचा आहे तुम्हाला. आणि असा राजा काय कामाचा ज्याला आधीच आधार द्यायला लागतोय. निराधार असणारा राजा कुणाला चालणार नाही. राजा राज तुम्हाला आयुष्यभर रडायचं नाही तर लढायचंय आणि हिंदवी स्वराज्य घडवायचंय. याच्याकरता सावरलं नाही. अशा जिजाऊ आईसाहेब प्रत्येकाच्या घरी जन्माला येतील ना त्यावेळेस महाराज छत्रपती शिवाजी महाराज घराघरात जन्माला येतील, घराघरात.